बा ब्लॉग अजून संपलेला नाही. आता घरी आलोय आणि घरी आल्याला बघा मला काय दिसतंय माग. गावात तर झाडं सगळी पडलेली जायती, आपल्या दारातली पण मी पंधरा पंधरा वीस वीस वर्षापूर्वी वाढवलेली झाडं सुद्धा पडलेत. अर्धा घरी बसल शॉक मुताय लागला इथे, जा घरी. हे बघा गारा. विट्यात आज असला जोरात आणि असला खतरनाक पाऊस पडायला लागलाय आणि त्या पावसात गारा पडायला लागले. गारा दिसतात का माग? थांबा जरा दाखवतो आज जाऊन तुम्हाला गारा. एकच मिनिट. हे बघा गारा, एक आता गारा उचलल्या, लय पडलेल्या त्यात तुम्हाला तिथं जाऊन दाखवतो ना. आता मी पूर्ण भिजणार आहे आता, पाऊस लय जोरात यायला लागलाय. हे बघा पाऊस कसला जोरात यायला लागलाय. गारा गाराचा कसला दणका होतोय. तुमच्यासाठी आता भिजतो जरा. हे बघा गारा, हे बघा गारा कशा पडायला लागली त्या. हे बघा गारा बघितल्या का? अशा लय पडायला लागले त्या. सगळा माझा मोबाईल भरला. कसला पाऊस पडायला लागला बघा. गाडीला सुद्धा एवढं धुकं पडलंय, बाहेरचं सुद्धा दिसेना झालंय. विट्यात एवढ्या दिवसात एवढा जास्त पाऊस पडलाय. अख्ख्या पावसाचा सीझन गेला पण एवढा पाऊस जोरात पडला नाही. त्यात गारा पडल्या, सगळं झालं. पण आज असला जबरदस्त पाऊस पडलाय, नाद खुळी. त्यात बघा आपला हॉटेल तो जाई कसं दिसतंय लांब, खतरनाक आहे ना. हे बघा मागणं कोणतं हलवायला लागलं. तर पावसामुळे ब्लॉग पण बनवायचा, एक कंटेंट घावला आपल्याला. विट्यातला पाऊस तुम्हाला दाखवला. अजून कंटिन्यू पाऊस चालू आहे. मी पूर्ण भिजलोय. एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवला, लॉंग व्हिडिओ पण युट्यूबला बनवलाय, पण तो काही लय मोठा नाही. आता एक थोडासा एक आपला दोन तीन मिनिटाचा होणार आहे. असं ते दुसरीकडे मी जाऊन व्हिडिओ बनवणार आहे आता. आता उद्या त्याला आपल्या हॉटेलला जरा एक सुट्टी टाकणार आहे घटस्थापनेची. मग जरा हे कुठं तर जाऊन फिरून मस्तपैकी व्हिडिओ पण बनवून येतो, म्हणजे तुम्हाला पण जरा नवीन अपडेट भेटेल आणि जरा काहीतरी वेगळं बघायला पण मिळेल. आणि बाकी काही नाही. बाकी बघा पाऊस यायला लागलाय जबरदस्त. आता घरी जाणार आहे. घरी गेल्यानंतर ना बाकीचं मग करत बसतो एडिटिंग वगैरे, काय काय वेगळं वेगवेगळं काय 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 चालू असते माझ्यासारखं. तुम्हाला व्हिडिओ देतो, काय काळजी करू नका. असंच अपडेटेड राहावा आणि माझ्या सिम्पल ब्लॉगला असाच सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा करा. अजून काय सजेशन असतील तर सांगा आपलं सिम्पल ब्लॉगिंगमध्ये.
ठीक आहे, चला भेटूया नंतर ना. आता मी जातो घरी. बा ब्लॉग अजून संपलेला नाही, आता घरी आलोय आणि घरी आल्याला बघा मला काय दिसतंय. माग गावात तर झाडं सगळी पडलेली जायती, आपल्या दारातली पण मी पंधरा पंधरा वीस वीस वर्षापूर्वी वाढवलेली झाडं सुद्धा पडलेत, सगळी दाखवतो तुम्हाला. एवढा पावसानं घात केलाय. हा, ही आपण आपल्या घरासमोरच आहे, पाऊस येतोय, आपली गाडी इथं लावल्या, वाचली आपली गाडी हॉटेलवर नेल्यामुळं. आणि हे बघा ही ही झाडं, ही तेवढी रामफळ आणि कडुलिंबाचं तेवढं राहिलंय, ही स्ट्रॉंग आहेत झाड लय. पण ही शेवग्याचं, परत पलीकडे शिवरीचं झाड आणि ही सीताफळाचं झाड पण वाचलंय माझं. बस पेरू इकडं इकडं पेरूचं झाड, हे बघा सगळी दारातली झाडं पडली ती.
ए वायरी बघाय खाली.
आणि ही बघायला लागले त्या, गेला पळून बघा आता. वायरी तुटल्यात सगळ्या, मेन लाईन तुटल्या ना सगळी. हम्म
काय
सगळी झाडं तुटली ती वाऱ्यामुळं. हा, ही झाड उन्मळून पडलंय.
ए वायर आहे.
होय होय, इथे सगळ्या वायरी सगळ्या पडल्या. त्या ही लाईन बंद आहे का नाही कोणास ठाऊक. गाडीसाठी मंडप घातलेला इथं, ते सुद्धा सगळा इसकाटलाय. आणि त्याच्या मागं शिवरीचं झाड पडलंय, सगळा राडा झालाय. म्हणजे असला जोरात पाऊस, गारा सकट पाऊस पडलाय सगळ्या. आणि विट्यातली लय झाडं पडली ती. इथं जर गाडी आज लावलेली असती तर काय खरं नसतं, शंभर टक्के गाडीचं लय नुकसान झालं असतं. म्हणजे पाक पुढचं बंपर बोनेट सगळंच गेलं असतं. हे बघा सगळा राडा झालाय, लाईटी गेले त्या, सगळे अंधार पडलाय. म्हणलं आता घरी जाऊन निवांत टीव्ही बघत बसावं, तरी असा सगळा राडा झालाय. आता इथं हात लावायला म्हणजे भ्या वाटायला लागले. आता ही लाईन चालू जर असली तर शॉक बसणार आहे. फोन करून सांगितलं असेल कोणतरी, पप्पांनी केलाय बहुतेक फोन. का रे
काय ना
बेकार, लय बेकार झाले सगळी. एवढी मोठी झाडं झालेली सगळी पडली. ही वाचलेत म्हणजे एकमेकात गुंतलेत म्हणून वाचली ती.
गाडी बिडी पडलाय का धक्का त्यांच्या गाड्या चौघ पडलाय बिडलाय का गाडी मोहित्याची तिकडे तिथलं पण पडलं.
हा नाही नाही तिकडे नाही गेलं, ही इथं आहे शिवरीचं झाड, इथं पडले आपल्या पुढे.
वाईट डोक्याला म्हणजे भांडण काय पुढची कोणाची आहे पांढरी?
काय ते आमचं
तिकडचं होत कसलं पडलंय तिकड ती झाड आहे ना.
तिकडे नाही गेलं, ती लांब आहेत झाड. ए बाबा ए जा की घरी, ए ए हिरो अरे जा घरी, बसल शॉक मुताय लागला इथे, जा घरी जा घरी, मुताय आला ह्यो पावसा पाण्याचं.
अरे होत ते.
चल चल घरी. चाललंय काय आणि आला इथं मुतायला. होय सगळ्या वायरी सगळ्या लाईटी बिटी सगळं गेलंय. आता अंधारात पडा बसायला लागणार. आता ही हुस्तव मला वाटतं दिवस उजाडणार आहे, पाऊस गेल्याशिवाय तरी काम होणार नाही ती. आता अंधारातच बसायचं आहे सगळ्यांनी. अशा पद्धतीनं पावसाने एवढा जोरात तडाखा दिलाय आणि सगळा राडा झालाय विट्यातली. तर मी तर मगाशी चार वाजता निघलेलो, साडेचार वाजता अर्धा तास लागला मला विट्यात घरापाशी यायला. इतकी झाडं पडलीत रस्त्यावरची, सगळा रस्ता जाम झालाय.
बघूया आता कधी कधी काय कसं होतंय. घरात जातो पहिला, सगळं अंग भिजलंय माझं. चला बाय बाय. तुमच्या इकडे पाऊस पडलाय का असं दाखवा, सांगा. पावसानं सगळी झाडं पडली, पाच पाच दहा दहा वर्षापूर्वीची जुनी झाडं सगळी पावसानं पडलीत बघा. एवढा जोरात पाऊस झाला इथं. आता काय सगळा राडा झालाय आणि लाईटीचं मेन लाईन पण तुटल्या ते सगळ्या. इथं समोर वायर दिसते का? आता जवळ पुढे जाणार नाही मी, आता मला शॉक बसेल. बंद आहे का नाही मला माहित नाही. सगळा राडा झालाय आणि गावात विट्यात पण लय झाडं पडली ती. सगळं रस्ता फिरून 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 मी इकडं आलोय. हे बघा, ही गाडीसाठी तयार केलं मंडप. ह्याच्या मागं एक शिवरीचं झाड पडलं, ह्याच्या मागं दिसते का? हो, इथं खोड दिसते मधी, बरोबर मधी. लय मोठं झाड होतं, ती पण पडलं. आता जळान जळानच होणार आहे सगळं. हे बघा, राहिलंय फक्त माझं सीताफळाचं झाड आणि पपईचं झाड तेवढंच राहिलंय बहुतेक, नाही ती बी तुटलंय सगळं. सगळा संपला विषय. शेवग्यात जरा जरा राहिले ती बाकीचं आता.